आणि आपलं झालं असं जळलेली आहे.
जुगाड झालेला आहे पूर्ण. मटका ओ मटका फुटतोय बघा, तुम्हाला आवाज येत असेल.
काय फुटत असेल हा?
गावाला आलो आणि आपण नदीवर नाही गेलो असे कधी होतं का? आणि म्हणूनच आज आम्ही गावाला नदीवरती जाऊन पोपटी, अक्षरशः पोपटी करायचा प्लॅन करतोय. आता निघालोय, अर्धी मंडळी पोचले पुढे, बाकीची आपण बाकीच राहिलोय. शेवटी मीठ घेऊन, चवीपुरतं मीठ घेऊन निघालोय. आता सगळी तयारी झालेली आहे, नॉनव्हेज वगैरे चिकन वगैरे घेऊन निघाले मंडळी. पोपटी बरेच वेळा मी खाल्ले आहे मित्राच्या गावाला, मानगावला, पण ही फर्स्ट टाईम आपण करतो इथे नदीवर जाऊन. कसा प्लॅन होणार आहे, काय होणार आहे, किती धमाल मस्ती असणार आहे हे तुम्हाला नक्की कळेलच. तेव्हा ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा, तुम्हाला नक्की आवडेल. जातो आता नदी तर तुम्ही पाहिलीच असेल या अगोदरसुद्धा, आपण गणपतीला वगैरे गेलो नदीवरती. खाली या डोंगर उतरून दरीच्या ह्याच्यानी जातो आपण. बघा चाललो आहे खाली. सो बरंच खाली उतरत जायचं चालत आपल्याला. जाताना काही मा वाटत नाही, बट जेव्हा आपण येतो वरती तो अक्षरशः घाम निघतो. आणि आता म्हणूनच या उन्हाच्या तडाख्यात पटापट पटापट खाली जायचं आहे आणि पटापट पटापट यायचं सुद्धा वरती पार्टी करून, कारण संध्याकाळी आपल्याला होम बनवताना, उभा करताना बघायचं सुद्धा आहे, ते सुद्धा करायचं आहे आपल्याला. सो डावया डायरेक्ट पटापट पटापट खाली. आपल्यासोबत आपले पाच मित्र आहेत अजून, त्यांचीसुद्धा आपण ओळख करून देऊया तुम्हाला. चला फटाफट नदीवर पोचलो आता आपण. सुंदर असा दृश्य बघा. पाणी आता कमी आहे म्हणून अशा ठिकाणी आपण जातोय जिथे पाण्याची काही कमतरता नाही. ते म्हणजे कावील कावळ्याची धोंड आपला एक स्पॉट आहे, त्याला बोलतात कावळ्याची धोंड, असं लोकेशन आहे. आणि आता आपण कुठे चाललोय रे? दुसरीकडे कुठे चाललोय आपण?
आता आपण चाललोय शेंदाच्या ढवाच्या इकडे चाललोय, कारण की आपलं तिथे स्पॉट आहे जिकडे. Sorry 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 actually काटा घुसला.
काटा घुसला यालाच पाहिजे. गावच्या शिल्पर यांनी काटा, एक वेगळं समीकरण. कुठे चाललोय आपण?
चाललोय शेंदाच्या ढवाकडे चाललोय.
शेंदाच्या डावाकडे चाललोय.
जाऊया आपण डायरेक्ट तिकडेच,
सबस्क्रायबर काय करतात आणि क्या वाढतात मी सांगतो.
लवकर जाऊन धमाल मस्तीला सुरुवात करूया.
त्याचे जे व्ह्युअर्स आहेत ना ते त्याच्याच लेवलचे आहेत.
चला लोकेशनला येऊन पोहोचलो आहे आपण, बघू शकता. आणि कामाला तयारीसुद्धा झालेली आहे. सगळ्यात मोठी चॅलेंज म्हणजे हेच आपलं मटका आपला. बघा नेहमी असतो तो मटका, खूप डिफरंट आहे आणि पोपटीसाठी. आणि हा आपला जुगाडू मटका आपण वापरतोय आता इथे, आणि त्याचीच साफसफाई अक्षय करतोय आपला. चांगला नळा बिळा सकट एकदम डायरेक्ट पोपटी त्यातूनच. का अक्षय झालं होतं की नाही साफ? होत आहे होत आहे, कामालाच तयारी. आणि अजित शिवल्या धरताय तिथं अजून माल मसाला वाढवायला. चला आपण पण काहीतरी कामाला लागूया.
हा पूर्ण आतमध्ये जाईल.
रात मेहनत करो मेहनत. हा हा बरोबर जागा पकडून
पाय लागतात का बरोबर? बस झाला, खाली फाटी लागली पाहिजे.
हा समोर झालं.
सुरुवात झालेली आहे एकदम जोरदार. सगळे युद्ध पातळीवर तयारी सुरू झाली. इकडं हा इकडं बघा लाकूड लाकूड तोड्या.
कोराडीची काय गरजच नाही, आधी मानव
आणि हा इथे जुगाड बोललो होतो, जुगाड झाला, त्यामुळे पण थोडीशी गोंधळ झालेला आहे. तो नळ होता त्याला, तो तुटला निघाला. तर ते जे होल झालं ना ते पॅक करायचं काम रोहित करतोय.
शिवल्याच्या बाजूला ठेव शिवल्या, ऑटोमॅटिक पडतील ते, आतमध्ये नको टाकू. होय, त्या शिवल्या इथे बाजूला ठेव रेषेजवळ.
आणि बाकीचं
हा, ते शिवल्या घे ना, कशात तरी टाक ते प- पानं बिनं.
होतंय
पानच कशा टाकले असं बाजूला ठेव, त्या वाफेने ऑटोमॅटिक ओपन होतील त्या.
करतोय त्याला बरंच.
भांबरू कुठे गेला?
तो पाठीमागे आहे,
अरे हे हो टाकू बोल.
बाकीचे तयारीला लागलेत.
इथे बाजूला ठेव फक्त, टाकू नको.
चिकन मॅरिनेशन करायचं आपल्याला अजून.
आपला खड्डा खोदून आपली
इथे बाजूला.
आणि नंतर साईडने अशी ठेवायला लागते
आपण आपण वाटला बसूया ना दगाच्या नाईट काय आहे?
एक दोन तीन चार पाच होतं ते, ते एक एक पीस दिलं तर होईल बघ बरोबर.
काय राहू दे, घे घे.
धुवून धुवून दगड लागले त्याला.
काय नाही बाबा.
अरे धुवून आणि मसाला हे बोल ताजा धुवून
अरे असं असं दाढ पीस.
हे नाही
एवढं काय दाढ काय करायचं,
बघ सुट्ट्या वेळेस तिथं थुकला माझा.
एवढं काय अपशब्द कमी वापरा.
कितीतरी बीप लावायला लागते ना
पेपर पेपर कुठे येतात पाना.
वाटण्या काय बघ किती येतात बघ, सुट्ट्या बघ जरा.
अरे अपशब्द कमी वापरा सांगतोय तरी.
परत.
संयम बाळगा.
हे तू पण बोला की ना अपशब्द होता त्या व्हिडिओ मध्ये.
प्रेम बोलून ठेवलं नाही काय?
ए प्रतीक काढ ना जरा, मला नेचर कॉल आलाय.
गांजा टाक असं जाता. काय लावतो काय असं तर टाक असं असं थांब ये धुवून नंतर त्यांचे हो काय झालं ते म्हणजे
बाहेर जातात ना.
अरे आतमध्ये पाकिटात आहे तो.
नाही पण वरचा बघ मा हे झालं ना माती बिती दाबल्यावर.
डेंग्यू झाला त्याला. व्हिडिओ व्हिडिओ बनवा.
डायरेक्ट शेतातून आपण रावतलवरून आणलेले आहेत पाप काय बोलतो पावटे
पापडे
शेंगा
शेंगा आणलेल्या आहेत आपण शेतातून आणलेल्या डायरेक्ट.
पापडे.
तिकडे तो पण म्हणजे दोन्ही टाकू काय रे?
दोन्ही टाक. आणि हा खलाशी इथे शिकोटी करताय.
ए
पाहू शकता एकदम ताजा
मीठ टाक मीठ टाक मीठ टाक मीठ टाक.
पा काय बोलतात त्याला,
तू मसाला घे पाचशे.
शेंगा बापे.
पावट्याची शेंगा बघू शकता एकदम ताज्या आहेत, एकदम हिरवेगार.
पावसाला काय बोलतोय म्हणजे विचार नाही.
आपल्या शेजारच्या गावामध्येच पीक होते असं.
हा हम्म.
टाक ना मसाला सगळा टाकलास ना
थांब थांब बस कर आधी, बस कर आधी, बस कर.
मिक्स कर जरा, मिक्स कर.
थांब थांब थांब, असं लगेच होतो नको, जास्त पडेल नाही ते.
नाही
बस होईल तेवढा.
टाक टाक.
आणि आता इथे आपलं मॅरि मॅरिनेशन चालू आहे.
थांब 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 थांब, बदल बाकी तेल टाक, तेल टाक, तेल.
त्या मालो कालवायला
आ होत
याच्यामध्ये काही जास्त नाही टाकलं आहे, फक्त ग तिखट मसाला आहे, मीठ आहे, चिकन
तेल नको जास्त टाकू असं मग सुटतं
सिक्स्टी फाय
चिकन मसाला
तेल.
आणला,
आणि जिंजर गार्लिक पेस्ट आहे फक्त.
तेच ना.
सिक्स्टी फाय आणला.
नाही आतमध्ये बसतो तो बसतो ते
म्हणून बंद केलेला आहे आपण आता, कारण आपल्याकडे
दिवानी
असं बघ
एक वेलीत बांधला असता
कमतरता आहे
इथे हे मी
ना तर व्यवस्थित झालं असतं.
मांबरुडाची.
टाकलाय खाली.
पकडा दादा, खाली फाटला.
सो
हात लाव, हात लाव.
अजून एक वेगळाच जुगाड.
चल प्रतीक आपण
काय सोडून हा का जाल जाईल का नाही आतमध्ये?
व्यवस्थित नाही पडेल गटली सावकाश.
पडला खाली. शेंगा घे चल.
मानदेव तू घे चल मानदेव.
सांगायचं असेल ना बाबा, पण काय रोहित रोहित मेन आहे म्हणजे ऐकायला लागतंय.
हा रोहित साला मनापासून करत नाही रे. पाठ तुमको माझे
ये अजित पान टाक आहे.
मटका भरलोय आपण आता.
दगड घे ना प्रतीक.
बऱ्याचशा गोष्टी कमी पडल्यात आपल्याला त्यामध्ये.
हा
बस झाला चले.
ए ती प्लास्टिक लावायची.
मामरूड सुद्धा कमी पडलेलं आहे, चिकन सुद्धा कमी पडलेलं आहे आणि मटका मात्र आपला खूप मोठा झालेला आहे.
अजित अजित अजून एक भर ना बा, नाही तर हे होईल, भर ना, कारण की आग गोष्टी ना लगेच एल लावून टाकू.
सो त्यामध्ये आपण आता
खायला पण काही नाही घेतला आपण.
हा
जांभळीची पानं टाकतोय आता.
ए चांदणीची पानं घेऊन ये.
हा फर्स्ट टाइम प्रयोग करतोय आता हा
लावड्या
जाऊ घेऊन जाता घेऊन जा.
जुगाड.
जा ना, जा ना.
सगळीकडे तेच जांभळीची पानं जे भरता येईल
ते केलं पण जास्त नाही तिथे आपल्या
जे
ते भरण्याचा
मोठा.
भेटतंय ते भरतंय.
प्रयत्न करतोय आपण. याच्यामध्ये दगडी पण टाकलेली आहे त्यामध्ये.
दगडी पण टाकले.
अक्षय सर अजून घेऊन येतात दगडी.
कॅप्शन टाकूया, पोपटी दगडी बिर्याणी,
बिर्याणी नाही, दगड पोपटी.
<laughs> दगडी पोपटी बघा,
दगड पोपटी बिर्याणी.
ए रे पाय पाय
जांभळीची पानं भरणी, जेणेकरून आतमध्ये पॅकिंग राहून आतल्या आत तो शिजून जावा.
हे लय झाला आका झाला पॅक चल. ए बस झाली चल.
हा मजीद, हा मजीद
नको झाली पॅकिंग लय भरपूर झाली पॅकिंग.
इथे आग लावलेली आहे आता.
उलटे उलटे घ्यायचं असतं काय?
पौर्णिमा आहे.
झालं अरे
अक्षय
आता खड्डा केलेला आहे परत एकदा, जो निकारे सगळे तयार करून
बस झाला एवढा.
चल टाक अजित,
ठेवले होते. आता ॲक्च्युअल
टाकू नका नंतर.
अरे यार पण पलटी कसा
हे पण लावू, पकड जरा फोटो चालू.
ॲक्च्युअल महत्त्वाचं काम, मटका आतमध्ये आपल्याला उलटा फिरून ठेवायचा तो.
हे हा हा बाजूला कर इकडे.
सो त्याची तयारी.
काय करू, काय बाजूला घेऊ?
हा लाकूड बाजूला कर.
चटके तिकडे तिकडे बाजूला नाही एवढा.
चटके चटके उन्हाचे चटके आणि मग हे मात सगळे चटके चटके. हा
त्या खालची माती काढतस.
अरे त्या शिवल्या कुठे गेल्या?
घे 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 टाक
शिवल्या शिवल्या
अरे हे काम करूया अजित, थांब ढकलू,
आता शिवल्या कुठे टाकल्या?
इथे साईडला ते बघ, ते बघ तिथे.
थांब त्या नंतरला करू.
ते आतमी नाही टाकलं मरू जाऊ दे चल.
थांब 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 थांब.
सावकाश कर अजित. हे मी फाटा बाजूला करू.
टाकू काय बोल, उलटी करू?
हा
उलटा
हा उलटी कर सावकाश सावकाश.
उलटी कर, हळूहळू सोड.
उभा कर, उभा कर.
हा ओके.
उभा कर, अजून उभा कर.
उभा कर आता.
हाताने कर ना उभा अक्षय, हाताने कर
आता नाही का लक्षात नाही झाला गरम.
हाताने काय चप्पल दे चप्पल दे.
हॅलो साईडला साईडला
हा इथं वनवा लागायचं नाही तर,
अजून चप्पल अशी घालायची.
आणि बोलतील नंतर मग आली आमकलची पोरं आणि वनवा लावून गेली.
नीट कर, नीट कर.
आता इकडे कर, नको नको.
राहू दे आता असं.
सामान नाही राहणार तुम्ही.
टेकू साईडला.
दगड टाक इकडं.
दगड काय आता सरकव ना, टोपलं सरकव ना खाली लावड्या.
तो वलटा टाक, वलटा टाक, वलटा सरकव. अपशब्द कमी वापरा.
फायनली मोठा होम झाला इथं.
कुठं तिकडे जा गेला ना हो करून
केला पण अजून चारी बाजूने आता आग लावलेली आहे त्याचे, म्हणजे हे केलेलं आहे,
आपली आपली आग एकदम सुंदररित्या जळलेली आहे, तुम्ही बघू शकता.
सेट झालाय पूर्ण. फटाकड्या फुटायला लागलेल्या आहेत.
होम रात्री पेटणार का फुटलेला आहे. आता ह्याच्यावर काय सोल्युशन?
त्याची मटका फुटलेला आहे आणि आता ह्याच्यातच पोपटी होणार आहे.
आपला
थांब, असू दे पाच मिनिटं. ते हे फाटी कमी करा, फाटी कमी करा, फाटी.
अरे हा वनवा विजवच्या आयला उडायला.
कुठला आणलास तिच्या आईला तू मटका?
जुगाड आणलेला मटका फुटलेला आहे
मटका आपला पाण्याचा मटका होता.
आणि त्याची आता लागली आहे वाट. आता यापुढे काय होणार काय माहित नाही.
वरती लोड किती आहे? उडाला उडाला.
आ माझ्या हातात सुद्धा उडायला लागला आता.
इकडे बघ वनवा ये.
हा हा इथं वनवा इथं उडालाय. हा बघा, हा बघा कुठं आग तिथे आणि लागलं इथं. भिजवायला पाहिजे आपल्याला सगळीकडं.
फाटी कमी करा, फाटी कमी कर.
हे काय करत होता अक्षय?
फाटी कमी कर, फाटी वरती फाटी काढ.
तो बनवा लागला तिथं वर, तिथं उडाला साईडला मटका.
त्या निकारा राहू दे, निकारावर.
ओ मटका फुटतोय बघा, तुम्हाला आवाज येत असेल.
काय फुटत असेल हा?
फाटी फाटी काढ, फाटी.
तुम्ही झालं ना
फाटी करता ही फाटी कमी करती.
पाचशे रुपये पाण्यात जातील.
का फुटला? अरे रे रे, काय झालं?
अरे फाटी कमी करते.
जुगाडामध्ये अजून एक जुगाड.
चिकन बाहेर आला,
अरे फाटी कमी कर सांगता, वरची वरची काढती.
हे फाटीच्या लांबाने साईडला का ना
अच्छा ते निकारा राहू दे, निकारा राहू दे.
चिकन बाहेर आला, काय करायचं?
आग नाही, आग विजत, आग निकाल होते फक्त.
फायनली आपण थोडासा जुगाड केला, आपण तसंच ठेवलंय ते आता.
ए प्रतीक, त्या विजल फक्त निकाल निकाल ठेव.
हां, तर आता जे जसं ठेवलंय ना तसं ठेवायचं थोडा वेळ, बघू आता काय होतंय. कारण का आत्ताच आपण हात घालून काढला तर ते कच्चंच असणार आहे. सो जसं चालू आहे तसंच राहू दे, आपण असं विचार करतोय, तसंच ठेवूया. दहा मिनटं आता नदीवर आलोय म्हटलं ते आंघोळ करायला तर जायला लागणार, तर आता नदीवर जाऊया आपण आंघोळीला, मजा करूया आणि दहा मिनिटानंतर येऊन बघूया काय होतंय. आपला जुगाड जो झालेला आहे, फसलेला आहे, तो सक्सेसफुल होतोय की खरंच फसतोय अजून?
होणार होणार, शंभर टक्के सक्सेसफुल होणार.
होणार होणार, होप सो. आ पैसा पैसा दिलेला आहे भाईने अपने,
पैसा दिया ना तो.
हाला अच्छे मन से नहीं दिया, चल.
पैसा दिलेला आहे, स्पॉन्सर तोच आहे आपला प्रेम.
किती रोहित, किती ठेवू चालेल ना?
तो आता आपण इथे ठेवतोय तसंच, जाऊया दहा मिनिटं मस्त आंघोळ करूया आणि चला आंघोळीला.
ए तुझा मोबाईल अशी ठेवलं.
बघा पाठी सगळी
चला मित्रांनो, तर आता आपण काय दुसरा ऑप्शन नाही.
सुद्धा टाकल्या होत्या. हे बघा, हे बघा शिवल्या.
हे किती वाजले?
हे थांब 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 थांबा, हे बऱ्याच आहेत.
अजून एक होती ना, किती आणले?
हे बघ, हे घे, हे घे तुला.
हा अजून कुठे?
ही इथं माझ्याकडे एक आहे. बघा घर मस्त झालाय, भाजलाय असं वाटतंय.
ये उडवू नको.
फुलली आहे ती.
शिजले रे एक नंबर.
हे बघा फुलले मस्त आहे.
अरे लवड्या वरती नको.
खाऊन बघूया आता.
साप बोल आटल बिटल.
त्यात काय टाकलं नव्हतं आपण, इथं धुरंडी लय आहे.
पटकी लागते रे पण.
रोहितला स्वप्नी बरोबर पाठवायचे निरंकार बाबांसोबत सुधरेल त्यांची.
मीठ मसाला काय नाही आहे, असंच खाऊन बघूया.
एकदा काढूया काय
दोन तीन काय बैठक असेल त्यांच्या काय ते.
का आपण इथून बाहेर काढलं आहे, थोडंसं वरती दिसतंय आपलं तयार झाल्यासारखं, पण आपल्याला बघायचं कन्फर्म झालं आहे का व्यवस्थित.
हे हा घे ना, हा धुवून घे ना थंड करून, ह्याच्यावर मस्त लागेल खायला. घे ह्याच्याने उचल.
थांब, शेंग बघू दे काढून.
नसेल झालं तर अजून आपल्याला काहीतरी वेगळं ट्राय करायचं आहे,
सो ब्युटिफुल
हे इथं हातात कर.
अरे घंटा शिजले आहे बघ शेंगा बघ सगळे
बघूया आपण.
गांजा
कच्च्यात
शिजले रे, चांगले आहेत ना.
गांजा
कच्च्या शेंगा.
सही काही हगवून लागलं एवढा
थांब, काहीच नको, थांब येतो. अंडा शिजला असं वाटतंय आपल्याला, तो ट्राय करूया आपण. तर दे
शेंगा शिजल्या.
हे पाण्यात पण जरा
हाडा पण तुटत लावड्या.
जरा गरम गरम एकदम. तो
भुजिंग मध्ये असंच असतो ना.
त्या थोडंसं नदीच्या पाण्यात जरा धुया, थंड करूया. नदीच्या पाण्यात थोडंसं थंड करूया त्याला.
एकदा हा कर चिकनच्या ह्याच्यात
आहा, डायरेक्ट
भाजायला लागेल थोडा.
खायला बघूया आता काय होतंय. हे घे रे, हे घे.
मेन पान आपण नाही व्यवस्थित काढू पण नाही.
राजच्या गावात हा बघ अंडा बघ.
शिजलेला नाही आहे.
नाही नाही, हाफ फ्राय झालाय अंडा, फक्त हाफ फ्राय.
तो लगेली भूक.
तो आता हाफ फ्राय खाऊया आपण.
काय काय नाही शिजलं शेंगा.
पोटली दिसतंय एक मातीवाले ना, हा माझा दुसरा एक जुगाड.
कुठे माती कुठे लावली नाही? काय बोलतो म्हणजे अजून मातीवाला पण आहे आईच्या गाव म्हणजे
माती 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 हा
दोन
अजून आहे अजून.
माती टाकून ठेवला होता. आता खोला
तीन किलो पण तो माती
खोला खोला खोला, काय झालंय त्याचा बघूया.
पाणी घे, पाणी पाणी घे आता.
कावलं तुटून पडलेलं आहे.
म्हणजे अजून विषय संपला नाही.
पिक्चर अभी बाकी आहे.
पहिला त्याला व्हिडिओ काढू द्या, लगेच हे नका करू खबर करणार का.
आपण लेग पीस दिसताय बघ.
वाईट चांगला दिसतंय.
हा माझावाला
थांब जरा,
थांब इकडे
आहे, माझावाला मोठा पीसवाला आहे.
त्याला व्हिडिओ काढू जरा.
बाईचा.
<laughs> अरे संपलं.
हे बाहेर
त्या दोनच पीस होते.
थांबा
अरे अर्धा अर्धा द्या.
हाडा दिला ना, हात जोडताय.
अर्धा दे.
अरे भेंचो आगे.
कुठला जास्त मोठा कुठला आहे कुठला हा
अरे तो तो दे. पाय घेतलं.
Chicken leg.
मी वरदान मालवण करत असेल
पार्टी सक्सेसफुल झालेली आहे. ए थांबा थांबा, पार्टी सक्सेसफुल झाली असं म्हणतोय आपण, पण ठीकठाक झालेली आहे. अंघोळ मस्त झालेली आहे, मजा मस्ती मस्त झालेली आहे. धमाल. आता निघायची तयारी. संध्याकाळचे ऑलमोस्ट सहा वाजायला आले. आता निघतो आपण घरी. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. काय मंडळी, निघायचं का आता होमाला?
होम होम उभा झाला कधी आपण होम नको वरती उभा होऊन जाऊ.
पार्टी फायनली सक्सेसफुल झालेली आहे आपली. थोडंफार का होईना आपल्याला व्यवस्थित खायला भेटलेलं आहे. खाल्ले चिकन बिकन खाऊन झालं. आता आंघोळ बिंघोळ करून झाली, आता निघालोय. होम आपल्याला हे करायचं आहे, अजून होळीचा आपला सण बाकी आहे. सो व्हिडिओला इथेच आपण एंड करतोय. निघतोय आता आपण घरी.
तर करण्याच्या ढवाला चाललोय तिथे.
संध्याकाळचे सहा वाजले आता. नदीवरती खूप धमाल मस्ती केली आपण.
छान झाली मुलाचा मटका त्याच्यामध्ये पण
धमाल मस्ती तुम्हाला कशी वाटली या व्हिडिओमधून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.
मटका त्याला परत बांधून मुठली त्याला आम्ही बोलतो हे करून परत खाल्लंय, मजा आली पण. तर मित्रांनो
बरेचसे प्रयोग केले आपण.